तिथं पगोलीची जागा आहे, त्या जागेत टाकली बघा पगोली मस्त पैकी. काय येतंय की नाही. आली बघा कसली कवटांची कुर्ली आली बघा. ही बघा कवटांची कुर्ली बघा, मस्त की कुर्ली का कवटांची. ही बघा आया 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 कवटांची कुर्ली बोलून येईन, कवटांचीच कुर्ली काढली बघा कसली एकदम कडक ही बघा. हे बघा लाल लाल बोललो. आणि ही बघा ही पण कवटांचीच कुर्ली आहे, कसली आहे बघा. आया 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 काली काली घुस एकच शिंगराची आहे पण कवटांचीच कुर्ली आहे. हे बघा आलं बघा, हे बघा मस्त आलं बघा, लाल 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 डेंगे आले बघा, लाल लाल बघा, लाल लाल दिसतंय का तुम्हाला बघा, लाल लाल मस्त की आहे बघा चिंबोरी. हे बघा आपल्याला भेटलं चिंबोरी बघा मस्त की बघा कुठली आहेत. आणि इकडे बघा लाल लाल डेंगे आहे, हे बघा आपण लाल डेंगे आहे. नमस्कार, परत एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आपली व्हिडिओ कमीत कमी एक महिन्याने येत आहे, कारण की आपल्याला कामाच्या टायमिंग आपल्याला टाईम भेटत नाही व्हिडिओ करण्यासाठी. तर आज स्पेशल स्पेशल आले म्हणजे आपण पगोल्या ना, तर बघूया आपल्याला पगोल्याने किती चिंबोरी लागतात. चला आता पगोल्यांना आपण आहे ना कोंबडीचे पाय बांधून घेऊ. पहिला तुम्हाला दाखवतो कोंबडीचे पाय कसे बांधतात ते. चला आता आपण म्हणजे पगोल्या बांधण्यासाठी हे बघा ही पगोली आहे आणि हे बघा हे कोंबडीचे पाय आहेत. चला आता आपण कोंबडीचे पाय ना, बघा हा एक पाय आहे, टाकू इथं मारू गाठ. आणि दुसरा पण आहे, हे बघा दुसरा पण असेच आहे, त्यात पण टाकू पाय आणि मारू गाठ. हे बघा अशी गाठ झाली आहे की अशी घ्यायची आणि तर अशी अशी बांधायची, जेणेकरून आपला असा आहे ना तो सुटणार नाही आणि एकदम असा टाईट बसून जाईल पगोलीला. झाली बघा आपली पगोली बांधून झालेली आहे. हे बघा इथे एक पगोली आहे, हे बघा एक पगोली झाली आपली बांधून. जास्त काय मी तुम्हाला दाखवत नाही पगोली बांधताना, नाही तर आपला टाइमपास होईल भरपूर. आता पाणी भरायची सुरुवात झालेली आहे, पटापट आपण पगोल्या बांधून घेऊ आणि भेटू आपण तुम्हाला पगोल्या टाकताना. चला फायनली आपल्या पगोल्यांना पाय बांधून झालेले आहेत. चालत म्हणजे आपण आता पगोल्या टाकण्यासाठी चला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. ही आपली घरं आहेत आणि इकडं घरांच्या बाजूला आपण चालत म्हणजे पगोल्यांना R D x by Harshal बघा चाललंय पगोल्या घेऊन. आपल्या आपल्याला जास्त लांब नाही जायला लागत, आपल्या घराच्या बाजूलाच चिंबोऱ्या भेटतात बघा. आणि हा बघा आलाय आपला चिंबोरी किंग संदीप नाईक, सोन्याचा मल्हार नाखवा. चालतंय बघा, चाललंय हर्षल. पहिला हर्षलला जाऊ द्या, नंतर आपण जाऊ. फली सटकते नाही इकडे बघा चाललंय कसं असते असते फली सटकते. आपण काय बोटीत जाणार नाही, तुम्हाला आपण इथनंच दाखवू. बोल गणपती बाप्पा. बघा हर्षलनी बघा पगोल टाकली रशी सगळी सर.
हे बघा पहिली पगोली टाकली हर्षलनी, आता दुसरी पगोली पण टाकायला गेलाय बघा तिकडं. कुठे टाकतस बघा, मागं चाललंय दुसरी पगोली टाकण्यासाठी. बघा हर्षल बघा पगोली टाकून आलेला आहे आपला, आता पडला असं बघा. बघा हर्षल आलाय बघा पगोल्या घेऊन. पगोल्या चिंबोरींची जागा बघा पगोल्यांसाठी कशी आहे, एकदम झाडा झुडपात. तर हर्षल चाललंय पुढं, पण जाऊ हर्षलच्या पाठीमागून. R D X boy chimbori king बघा कसा झाडा झुडपातनं वाकून जायला लागतो बघा, त्याला सवय आहे. आपण पण जाऊ बघा त्याच्या पाठीमागून. हे बघा जागा बघा, हे बघा टाकली बघा पगोली. हे बघा, जागा बघा, जागा मस्तपैकी आहे बघा पगोल्यांची जागा कशी आहे, भारी की नाही ते बघा. तिथं पगोलीची जागा आहे, त्या जागेत टाकली बघा पगोली मस्तपैकी. हे बघा पगोली बघा कशी बसवली आहे, बाजूला बघा कशा मुलकड्यात, आणि पगोलीसाठी बघा जागा केलेली आहे, तिथं आपण पगोली टाकली. आणि इकडे बघा हर्षल बघा पगोली घेऊन चालले अजून टाकण्यासाठी. ते बघा आणि जागा पण बघा मस्तपैकी आहे, चिंबोऱ्यांच्या लायकीची जागा आहे बघा, झाडांच्या फटी फटीत ना. बघा, हर्षलने घेतली पगोली. हर्षल बघा इथं पगोलीची जागा आहे, हे बघा टाकली बघ पगोली टाकली बघा. थर्माकोल आहे ना तर झाडावरती अटकल बघा, जेणेकरून आपण पगोली आहेत ना इकडनं उकवता उकवता येऊ आणि पाणी असं असं वरती भरल. हे बघा हर्षल चाललंय बघा आस्ते आस्ते, टेक्निक बघा वरीन जावाची. हे बघा कसा गेलाय बघा, बघू गणपती बाप्पा मोरया. बघू पहिलीच पगोली करतोय आणि आली बघा पहिलीच चिंबोरी आली बघा, आली नाही बघा बोनी आपली मस्तकी झाली बघा, आपल्याला मस्तकी चिंबोरीची बोनी झालेली आहे. आणि हर्षल चाललंय बघा पगोली कोणतरी आली बघा, आली बघा, मीडियम साईजची आहे, बारकी घे. हे बघा इथे एक पगोली आहे आपली. आता हर्षल चाललंय बघा उकवाला, तर बघू येतंय की नाही हर्षलला. हे बघा पगोलीने बघा हे काय दावण तोडून टाकली आपली, डायरेक्ट दावण तोडली नाही बघा पगोली डायरेक्ट आपली दावण तोडली, म्हणजे मोठी चिंबोरी असल्याचा अर्थ. आली बघा कसली कवटांची कुर्ली आली बघा, हे बघा कवटांची कुर्ली बघा, बघितलं आपल्या हाताने यस आहे. हर्षलनी पाच पगोली उकवली एक नली. कवटांची कुर्ली बघा, कवटांची कुर्ली दाखवतो बघा तुम्हाला, कवटांची कुर्ली बघा, कवटांची लाल लाल भरलेली पगोली का. आणि बघा आपण प चिंबोरी ठेवला काय नाही आणलं, असं चालतो पाणी भरलाय की नाही बघायला. आणि बघा मस्ती कवटांची कुर्ली आली बघा पहिली,
टाकली का ना तिथं
कवटांची कुर्ली कार. हे बघा याने घालवली बघा मस्ती मस्ती आणि पगोली उकवली आणि घालवली.
बंड्याला आली बघा मोठी कुर्ली आले आणि कुर्लीची साईज बघा कसली आहे, मस्त की फुल भरलेली आहे बघा, फुल भरलेली आहे चिंबोरी, मस्त की मोठी आहे बघा, रट्टी चिंबोरी आहे बघा, एक नंबर काम झाला आपला. मस्त की दोन कुर्ल्या लागल्या आपल्याला मोठ्या मोठ्या. हे बघा साईज बघा.
हे बघा आता म्हणजे पगोला उकवण्यासाठी आणि हर्षल बघा चाललाय पगोला उकवायला. बघू आता काय भेटतंय आपल्याला, चिंबोरी भेटतंय की नाही. आली बघा बारकी, टाकून देस, टाकली बघा. पहिली आपल्याला आलती बारकी, पण आपण टाकून दिली. बघू उकव चल. मस्त की कुठली कार कावटांची. हे बघा, आया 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 कावटांची कुर्ली बोलून येईन, कावटांचीच कुर्ली काढली बघा कसली एकदम कडक ही बघा. हे बंडे ये पटकन, कावटांचीच कुर्ली बघा कसली. बोललो कावटांची कुर्ली कार आणि बघा कावटांची कुर्लीच काढली आणि ओरिजिनल कावटांची कुर्ली आहे. मस्त की दाखव साईज दाखव. हे पडली आता बघा चिंबोरी पडली असती.
हे हाण लवकर.
हे हा बंडे हे पटकन. हे बघा आपल्या बंडे ते बालदी घेऊन आणि बघा ही चिंबोरी पडली असती, असा धक्का नसता दिला तर. हे बघा आपला आरडेक्स बघा फुल फॉर्ममध्ये आलं परत. टाका टाकली बघा मस्त की कुर्ली, मस्त की कुर्ली बघा कावटांच्या कावटांची लाल लाल. हे बघा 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 आता कुर्ली काढली. आता आरडीएक्सला बोललो एक मस्त की डेंग्या काढ, लाल लाल काला काला डेंग्या. हे बघा आपला लाकडावर पाय पडला, आपण जास्त पुढे जाणार नाही, त्यालाच बघू बघू दे. एवढी उशीर राहील ती चिंबोरी उकव दिशाच
आरमार येईल ती.
तिथंच पगोले. हे बघा लाल लाल बोललो. आणि ही बघा ही पण कावटांचीच कुठली आहे, कसली आहे बघा. आया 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 काली काली घुस एकच शिंगराची आहे, पण कावटांचीच कुठली आहे. हे बघा टाक टाक
अरे टाक नाही भांडा.
नीट टाक नीट टाक परल. हे बघा नुसत्या नुसत्या कुठल्या लागतात आपल्याला, दोन कुठल्या आहेत आणि दोन कुठल्या तिकडे ठेवून वरती. हे बघा हा हर्षलने बघा दोन पगोले दोन कुर्ल्या काढल्या. आता चाललंय बघा तिसरी पगोले लोकांसाठी. इथं पण शंभर टक्के चिंबोरी येईल आपल्याला वाटतंय. आता मगाशी बोललो कुर्ला काढ, त्यांनी परत दोन कुर्ल्याच काढल्या. आता या पगोल्याला बोल जोरफा काढ, जोरफा चालला बघा. हे बघा मस्त आलं बघा लाल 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 डेंगे आले बघा, लाल लाल बघा लाल लाल दिसतंय का तुम्हाला बघा लाल लाल मस्त की आहे बघा चिंबोरी फुल भरलेली आहे बघा, काली काली घुस टाकली बघा चिंबोरी बघा आपल्या. बघा इथे एक पगोली आहे आणि हर्षल चाललंय बघा उकवाला, कमी पाण्यावरची पगोली आहे. बघू येते की नाही. आली बघा कुठली आहे काय बघा, कुठली आहे मीडियम साईजची मस्त की आहे बघा, मीडियम साईजची कुठली आहे बघा. आली चिंबोरी आपल्याला.
भांड्याला बघा मस्त की लाल लाल काला काला कुर्ला आलाय. जेव्हा आपली व्हिडिओ बंद करतो ना तेव्हाच आपल्याला चिंबोरे आलेत बघा. आणि चिंबोरीची साईज पण बघा मस्त आहे, काला डेंगा आहे बघा, लाल लाल काला डेंगा.
असं लागलं मित्रांनो आपल्या आहेत ना त्या चिंबोरे पकडून झाले, तुम्हाला दाखवतो आपल्याला किती चिंबोरे भेटल्या. काय बघा काय बघा आपल्याला भेटल्या चिंबोरे बघा मस्त की बघा कुठली आहेत. आणि इकडे बघा लाल लाल डेंगे आहे, हे बघा आपण लाल डेंगे आहे. हे बघा किती चिंबोरे भेटले बघा आपल्याला पकडलेला. मस्त की आपल्या जेवाचं काम झालेलं आहे. हे बघा मस्त की चिंबोऱ्यांचं काम झालं आहे बघा. जर तुम्हाला आपले व्हिडिओ आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर मित्रांपर्यंत शेअर नक्की करा. चला असंच भेटू आपण नवीन नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.